हॅलो, नमस्कार. मी अनिता. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. तुम्हा सर्वांना सोमवारच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. आणि आज मी ना खूप खुश आहे. माझ्या खुशीचं, आनंदाचं कारण असं आहे की जो काही मी विचार केलेला होता काहीतरी नवीन करण्याचा, एक सुरुवात केली होती, त्याची सुरुवात खूप छान प्रकारे झालेली आहे. आणि मी जो काम सुरू केला त्याचा आज पहिला ऑर्डर कंप्लीट झालेला आहे. मी ना हे असे कमळांचे फूल, लक्ष्मी मातेचे वस्त्र, हे चौरंगाचं वस्त्र आणि हे छोट्या ह्या नंदादीपाचं वस्त्र, असं काहीतरी करण्याची एक नवीन सुरुवात केलेली आहे. आणि मला खूप छान असा ह्याची सुरुवात झालेली आहे. आज माझा पहिला जो ऑर्डर आहे तो कंप्लीट झालेला आहे. हा बघा, हा कमळाचा फूल मी रात्री बनवून ठेवला होता, अजून एक अगोदरच बनवलेला होता. आणि हे असे दोन मोठ्या साईजचे कमळाचे फूल आणि लक्ष्मी मातेचे कलशाचे दोन वस्त्र आणि दोन समयांचे आसन, असं हे सर्व एकच जणाचं ऑर्डर आहे मला. आणि ते आज कंप्लीट झालेलं आहे. म्हणून मला माझी आपल्याला असतं ना की आपल्या कामाची खूप छान प्रकारे अशी जर सुरुवात झाली असेल तर त्याच्यापेक्षा आनंद दुसरा काय असू शकतो. तर आता ते सर्व माझे कमळ वगैरे रेडी झालेले आहेत, पण दोन जे कलशाचे वस्त्र आहेत ते मला दोन बनवायचे आहेत. तर त्याच्यासाठी मी क- रात्री कालच जाऊन कपडा हा आणलेला होता. आणि आज सोमवार सकाळी सकाळीच माझं सुरुवात झालेली आहे, कारण दोन वाजता आता दुपारी ती घ्यायला येणार आहेत. आणि माझ्याकडे त्यांना असं झालं, मी सॅम्पलसाठी ब्लू कलरचा ड्रेस आणि येल्लो कलरची ओढणी अशी बनवलेली होती. आणि मा असं झालं, माझ्याकडे आहेत कपडे भरपूर सारे, पण त्यांना ना जो मी सॅम्पलसाठी बनवलेला ड्रेस होता तोच कलर हवा होता. मग मला काय करणार, मग मी गेले काल संध्याकाळी जाऊन बाजारात परत नवीन कपडे घेऊन आले. आणि मग माझं शिवणकाम पण असतं. आता सणासुदीचे दिवस आहेत, श्रावण महिना आहे, वरलक्ष्मी पूजा असते, रक्षाबंधन आहे, त्याच्यासाठी माझं ब्लाउजांचं, ड्रेसांचं पण शिवणकामाचे ऑर्डर आहेत. ते कर करता ते पण करायचं असतं. आणि हे पण एक नवीन सुरुवात, आता सणासुदीचे दिवस आहेत, बघूया म्हणलं काहीतरी आपण आपल्याला जमतंय का, म्हणून मी हा सुरुवात केला होता. पण माझी छान अशी सुरुवात झालेली आहे. तर मग मी दुसरे घेऊन आले कपडे. आणि मग नंतर ही आता सकाळी सकाळीच मी या कामाला करते सुरुवात. दोन्ही ड्रेस घेतले कटिंग करून आणि आता मी ह्या शिवायला बसते आहे. तर मी ना तुम्हाला एकच सांगेन, मी इतकं फिनिशिंगने आणि इतकं छान शिव शिवते ना कुठलाही काम मी खूप मन लावून, भले मला उशीर होऊ दे कामाला, पण मी तो एकदम व्यवस्थित करते. तर हा बघा, हा तुम्हाला दाखवते मी मोजून पूर्ण दीड मीटर लांबीचा हा मी खालचा कलशाचा जो वस्त्र आहे ना तो मी बनवते. रेडीमेडसारखं नाही की आपण एकच पदरी बनवायचं आणि नंतर मग ते उसवून जातं वगैरे. मी मधून याला अस्तर लावलेला आहे कॉटनचा, जो ब्लाऊजला लावतो ना आपण, तो मी अस्तर लावून आणि मग नंतर पूर्ण दीड मीटर ह्या कपड्याची लांबी घेतलेली आहे. आणि हा असा अस्तर लावल्याने ना एकदम तो असं कलशाला एकदम व्यवस्थित बसतो आणि त्याचे जे प्लेट्स आहेत ना ते पण खूप छान बसतात, असे स्ट्रेट बसतात ते, बिलकुल असे मऊ कपड्यावर ते व्यवस्थित दिसत नाहीत. आणि हे जास्त अस्तर लावून आपण शिवल्याने ना जास्त दिवस टिकतो, पण आपण ह्याला कितीही वेळा धुवून पण वापरू शकतो, वॉशेबल आहे हे. कामाची फिनिशिंग मी इतकी मा माझं एकच प्रयत्न असतो की मी जितकं होईल तितकं मी माझ्या कामामध्ये फिनिशिंग आणण्याचाच प्रयत्न करते. त्याच्यासाठी मला उशीर झाला तरी काही हरकत नाही. मग हे बघा आता इतका ह्या दीड मीटरमध्ये जवळपास हे नऊ नऊ ते दहा अशा चुन्या पडलेल्या आहेत आणि एकदम हेवी असा हा ड्रेस बनलेला आहे. त्याच्यानंतर मी वरी याच्यावर एक ब्लाऊज पण बनवणार आहे आणि त्याच्यानंतर येल्लो चुन्नी, खूप छान हा कलर कॉम्बिनेशन आहे. त्यांना हा कलर कॉम्बिनेशन ज्यांनी ऑर्डर दिला आहे त्यांना हा आवडला, म्हणूनच मला काल जाऊन नवीन कपडा आणावा लागला. तर माझं असं झाले ना, हे यूट्यूब जेव्हा मी सुरू केलं होतं तेव्हाच मी बोलले होते की मला माझं स्वतःचं काहीतरी करायचं आहे आणि कुठेतरी त्या कामाला माझी सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून मी मला आता असं वाटतं की देव करो ह्या देवाच्या कृपेने माझं हे काम खूप छान चालू दे. आता सुरुवात तर इतकी छान झालेली आहे आणि तुम्हाला जसं की माहीत आहे की मी लक्ष्मी माताचीच भक्त आहे, तर तिचीच कृपा आहे माझ्यावर. आणि बघा ना, माझं काम पण मी असं विचार तर केला नव्हता, पण काय माहिती ऑटोमॅटिकच म्हणू की काय स असं मी लो कमळाच्या फुलेने लक्ष्मी मातेचा जो आसन आहे त्याच्यापासूनच माझ्या नवीन कामाची, नवीन बिझनेसची सुरुवात करेन असं मी विचार केलेलाच नव्हता. ते अचानकच माझ्याकडून घडून गेलं आणि होऊन गेलं आणि मला ना इतकं छान आता माझी सुरुवात झालेली आहे. तर मी हे एकच होप ठेवते की मी मला आणि मला असा विश्वास पण आहे की माझा हे काम मला म मा सक्सेस होणारच आहे. बघू आता पुढे देवाची कृपा. आपण प्रयत्न तर क करायचे, जितकं होईल तितकं प्रयत्न करायचा, कष्ट करायचं आणि नंतर जे होईल ते देवाच्या हातात. हे बघा, आता असं पूर्ण वस्त्र माझं रेडी झालेलं आहे आणि खूप छान ह्याची फिनिशिंग पण आलेली आहे. आणि हा हा ना आपण कितीही मोठ्या कलशाला घालू शकतो. दहा इंच ह्याची लांबी आहे पूर्ण. हे बघा, आता हे रेडी झाल्यावर पूर्ण दहा इंच याची लांबी आहे. त्याच्यानंतर मी हा तो ड्रेस, दोन्ही पण ड्रेस पूर्ण रे रेडी झालेले आहेत माझे. आणि आता असा हा माझा पूर्ण ऑर्डर कंप्लीट झालेला आहे. तर हे बघा, दोन्ही समयांचे आसन आणि हे लक्ष्मी मातेचे आसन. हे असे पूर्ण माझे हे छोट्या कलसाचे ग्रीन कलरचं किती सुंदर दिसतंय. ह्याच्यावर रेड कलरची आपण चुन्नी घातली की किती सुंदर ते छोटंसं लक्ष्मी मातेचं वस्त्र दिसत आहे. असं हे मी एवढे कपडे हे फक्त दोन ते तीन दिवसात मी कंप्लीट केलेले आहेत. ते जो कमळाचा जो आसन आहे ना, त्याला लेस वगैरे लावलेली आहे म्हणून खूप वेळ लागला. आणि मी तुम्हाला हे दाखवते आहे ना, ह्याच्यामध्ये फक्त तुम्ही माझी फिनिशिंग बघा, तुम्हाला कुठेच कच्ची शिलाई दिसणार नाही अजिबात. जसं मी आपण आपल्या ब्लाऊजला जितक्या काळजीने शिवतो ना, तितक्याच हा मी वस्त्र पण तितक्याच काळजीने आणि एकदम खूप छान असं मजबूतीने शिवलेलं आहे ते. त्याच्यामुळे ना तुम्ही ह्याला किती वेळा जरी धुवून यूज केलं तरी ते खराब होणार नाही. आता हे कमळ बघा, हे कमळ ना पूर्ण चोवीस कळ्यांचे कमळ आहेत, जे खूप वेळ लागलेला आहे मला बनवायला आणि तितकीच मेहनत पण लागलेली आहे. लेस लावून तीन लेअरचा हा कमळ आहे. प्रत्येकी जो लाईन आहे ना त्याच्यामध्ये आठ आठ कळ्या मी जोडलेल्या आहेत.
आणि त्याच्यानंतर हा चौरंगाचा एक आसन बनवलेला आहे. आणि तो छोटासा फूल दिसतोय ना, तो पण वेल्वेटच्या कपड्याने मी एक छोटासा असाच माझ्या डोक्यात विचार आला आणि मी तो बनवलेला आहे. छान दिसतोय तो पण. आपण छोट समय किंवा दिवा ठेवण्यासाठी आपण तो यूज करू शकतो. त्याच्यानंतर आता हा माझा पूर्ण ऑर्डर कंप्लीट झालेला आहे आणि मी आता याला पॅकिंग करून घेते. अशा प्रकारे हे हलगत म्हणजे जास्त पण आपण ह्याला घट्ट दाबायचं नाही, हळूवारपणे असं पूर्ण ठेवून असा हा पूर्ण मी एक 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 कवरमध्ये घालून पॅकिंग करत आहे. असा हा माझा ऑर्डर कंप्लीट झाल्याने मला खूप आनंद झालेला आहे. मी म्हणते देव लक्ष्मी मातेची कृपा माझ्यावर अशीच राहू दे आणि मला भरपूर सारे ऑर्डर भेटू देत, माझ्या कामाला असंच यश मिळू दे. तुमची साथ असेल, तुम तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. सर्वजणांना माझं काम कसं वाटलं, माझा हा व्हिडिओ कसा वाटला, काहीतरी करण्याचा मी नवीन प्रयत्न केलेला आहे. होऊ शकतं थोडंफार काहीतरी चुक चुकलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये किंवा माझ्या बोलण्यामध्ये, तरी मी नवीनच आहे, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. आणि जो काही मी हा प्रयत्न केलेला आहे तो ठीक आहे का, कसा मी बनवलेला आहे ते पण मला कमेंट करून जरूर सांगा. आणि जर कोणाला हे हवे कमळाचे फूल, कोणत्याही याच्यातले कोणतीही वस्तू जर पाहिजे असेल तर त्यांनी मला नक्की कमेंट करा. आणि ज्यांना कोणाला हा मा माझे हे काम आवडलेलं असेल, माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल आणि थोडा जरी यूजफुल तुम्हाला वाटत असेल की काहीतरी माझ्या थोडंसं काय होईना एक गोष्ट जरी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या न चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही मी बनवेन, कमळाचं फूल आणि कलशाचे वस्त्र, चौरंगाचे वस्त्र, सर्व मापासहित व्हिडिओज माझ्या चॅनलवर येणार आहेत. जर तुम्ही सबस्क्राईब केले तर तुम्हाला पण काहीतरी जर तुम्हाला शिकायची इच्छा असेल तर तुम्ही व्हिडिओमधून माझ्या शिकू शकाल. तर त्याप्रमाणे मी खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि म ज्यांना कोणाला स्टिचिंग शिकायची असेल ना, त्यात माझा दुसरा एक चॅनल आहे स्टिच विथ अनिता म्हणून, त्याच्यावर पण मी खूप सोप्या पद्धतीने ब्लाऊजची आणि ड्रेसची स्टिचिंग दाखवते. तर नक्की तो पण चॅनल तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. भेटूया परत. नमस्कार.